सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. घरचं सगळं काम आवरलं, वांगी ही काढून लावून नीट झाकून ठेवून आता चाललो शेताला. डोकं विचारलं कोथमीर काढायची. कुलूप कुठं ठेवलं, एका खोलीला कुलूप लावावं लागतं, घरी कोण नाही ना, त्याच्यामुळं बापू मला न्यायला आले तर चला वांगी फिंगी कशी काय लावून ठेवल्यात. चला आज लयच ऊन आहे, चकाचकाच करतंय नुसतं. गुरुवार आहे ना, सूर्यनगर ते काय जायचंय. आत्यांनी मेथीची भाजी काढून ठेवली वाटतं, कसं ठेवलंय इथं. मोठी मोठी भाज्या आहे, दोघी वांगी निवडून ठेवल्या साईडला अशी. आणि हे असं झाकून पाणी ओतून ठेवलंय मस्तपैकी. बाप म्हणलं होतं मकवानात ओझं घेऊन होतं, पण नाही आणलं. पाणी लावलं होतं झाडांना, तर ती नळी टाकते दुसरीकडं, चट भिजेल कवर भिजायचं इथं लय उली उली येतंय पाणी. रानात गेल्या होतं दाखवूया काय काय चाललंय ती. आज लय ऊन लागतंय कोथमीर काढायला पण. आली रानात आता टाका पेंडी ती भाकरीची पिशवी तुम्ही घेऊन या आता. हम्म. विहिरीतच जावं लागेल, पाणी निघलं ना मोटर बंद करून आलोय आम्ही तिथल्या घरच्या, त्याच्यामुळं मी तिची भाजी काढलेली ती काय झालं हरभऱ्यात असल्यामुळं वाईस थोडी ही झाली खराब, तर तरी जातो या कशी पाच रुपयाने जाते वाटतं, दहा रुपये पाच रुपये असू द्या. भाकरी तिकडे ठेवली होती. हरभरा ह्यावेळेस आम्ही लय थोडा केला, एवढंच असं वरचं हे केलंय. आणि इकडे सगळा आमचा गहू आहे बघा कसं काय, दर आठवड्याला तुम्हाला मी दाखवते. नादच खोळा आलाय नुसता उगं, एकदम भारी
ह्याची दहा दिवसांनी सगळी फुटी या.
भिजावलंय आता सगळं, सगळा चिक्कूल झालाय, सगळं भिजवून काढलेले.
ट्रीप करून टाकतो किचकिच.
चला तळवट आणलेला पण पाणी बंद झाल्यामुळं आणि चालवला बाबळी खाली. बापू म्हणलं हिरीव धू, ते विहीर आहे ना त्या हिरीव. आता इकडं खाली जायचंय कोथमीर काढायला. आत्यांनी भाजी काढली शंभर पेंडी धुवायची. मग मी सकाळचं तिकडंच आवरून सगळं आली, तर आत्यांनी काढली भाजी आणि हो का लसूण तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. त्या दिवशी बघितला होता, आता कसं काय दिसतोय. थोडासा वाईच पातळच लावलाय, दाट नाही लावला. हो का बघा कसं काय उगवलाय ना दखुळा, मस्त का नाही. हा हा हे दोन वापर लावताना मी होती, त्याच्यामुळे हा थोडा दाट झालाय, माझ्याकडूनच झालाय.
मोडल बाग झाली वडी.
नाही मोडत. आणि ही कोथमीर अजून तिकडची संपायला तर ही येते या. कश काय दिसती फक्त तुम्ही एक कमेंट सांगा. आणि ही मका सगळी दिली बरं का हो. गुरावाल्यांना ऑलरेडी सगळी दिली. आणि ही मका एक आठ दहा दिवसात जाणार आहे सगळी कुटीला. आणि ह्याच्यात आम्ही हरभरा पेरणार आहे. हो का? हा गहू. दुपारची वेळ झालेली आहे. तिकडं आमचा आबा शेरडं चारतात. आत्या आल्या भाकरीची पिशवी घेऊन. चला, तर शेजारी आमच्या ऊस आहे. बरेच जण म्हणतात रेश्माताई तुमचं एवढं शेत आहे का? हिकडचं आमचं नाही शेत. हे इकडून आहे ना त्या वाळलेल्या ह्याच्यापासून ही तिकडून जी खाली ही सगळं इकडं ह्या बाबळी पर्यंत आणि बाबळीच्या खालपर्यंत खालनं तसंच एवढंच आहे. ही पट्टी आखी तिथपर्यंत. ही इकडचं नाही, ही सगळं दुसऱ्यांचं आहे. हे आमचं एवढे फक्त अशी पट्टी. भाजी ही धुवून ठेवली बरं का. आमच्या बापूंनी ही भाजी धुवून ठेवली. हो काय अशी छान सगळं व्यवस्थित. मस्त. आणि आता थोडी राहिली होती. बापू ही पिशवी आणू का बापू? का तिथं धुत्यात. चला मला म्हणते कोथमीर काढायचा म्हणल्या इकडं सबब ठोकत बसली खावा त्या. ऊन तर लय लागतंय या. चला की तुमची वाट बघत बसली. एक तर ऊन लय लागतंय आज.
काय त्याला गोळा होतो. मी तर दोन पाया बसून बसून दमून गेली.
ओला भिजावलंय त्याच्यात तरी तुम्ही त्याच्यातच मेथी काढताय म्हणलं आता काय.
आणि मग मी ती कवा काढते आता तर मी तिचं झालं पोटाचं नाही.
कुठं उभा राहून तो धुत्यात. चल बाया चला. तिथं आपली सुतळी असेल की.
मला फराळीचं खाऊन दे.
बर खा चला.
मी फराळीचंच खाल्लं नाही अजून.
मी बसते बाया सावली, लय ऊन लागते तर.